आई गेल्यानंतरच आईची आठवण काढायची असं काही बंधन असतं का हो? काय झालं, कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याचशा माणसांची आई वडील किंवा बऱ्याचशा आई वडिलांची मुलं अशी अनपेक्षितपणे निघून गेली. जोपर्यंत ही माणसं आयुष्यात होती तोपर्यंत कोणालाही त्यांची किंमत कळली नाही. बघा हा, जोपर्यंत माणूस असतो तोपर्यंत आपल्याला त्याची किंमत कळत नाही आणि एकदा ते माणूस आयुष्यातून गेलं की त्याची पोकळी कोणीही भरून काढू शकत नाही. तसंच आमच्या एका मित्राला आई होती तोपर्यंत आईची किंमत जाणवली नाही. आता आई आहे तर तिला गृहीत धरायचं. आई टॉवेल दे ग, आंघोळीला पाणी काढून दे ग, जेवण दे ग, ताट वाढ ग, मला बाहेर जायचंय, मला आवरायला मदत कर, सगळं आईला सांगणारा, हक्काने सांगणारा माणूस आईशिवाय माझं काहीच होऊ शकत नाही हे समजू शकला नाही. पण ज्यावेळी आई आयुष्यातून निघून जाते तेव्हा सचिन जगताप नावाचे आमचे एक कवी मित्र त्या मुलाच्या आईवर एक कविता लिहितात की बाबा ती होती ना तोपर्यंत तिची किंमत कळायला हवी होती, आता गेली, आता किंमत कळून काय उपयोग आहे. ती गेल्यानंतर किंमत कळते तेव्हा ते म्हणतात आई गेली, आई गेली तेव्हा उरला दारामध्ये मुकादंगा, आणि जर होत असेल चमत्कार तर आई दाखव ना पांडुरंगा. विठ्ठला विठ्ठला. त्यामुळे ती आहे तोपर्यंत तिची किंमत कळण्याला अर्थ आहे, ती गेल्यानंतर तिची किंमत कळून काही उपयोग नाही. ज्या आईनं या जगाचा निरोप घेतला, या कुटुंबातून जी माता निघून गेली, त्या मातेच्या जाण्यानंतर कुटुंबाला झालेलं दुःख, त्याच्यामध्ये सगळे नातेवाईक नक्कीच सहभागी असतात, पण एकदा पोरकं झालेल्या कुटुंबाला जगातली कोणतीच ताकद त्यातून वाचवू शकत नाही. दोन ओळी महत्वाच्या ओळी सांगते, जीवाचे कान करून ऐका. आई का महत्वाची असते? कारण प्रसूतीच्या वेदना, लेकरू जन्माला घालतानाच्या वेदना, प्रसूतीच्या वेदनांमध्ये नवजात अर्भकाच्या रडण्याचा सूर मिसळल्यावर मातृत्व नावाची त्याग आणि समर्पणाने ओतप्रोत भरलेली संघर्षाची मूर्ती जन्माला येते, ज्या मूर्तीच्या सोशिकतेला आणि मायेला सीमाच नसतात हे ती सारखी स्वतःला बजावत असते. आणि म्हणूनच सोसतू माझ्या मनारे सोसण्याचा सूर होतो, सूर साधी ताल जेव्हा भारताचा दूर होतो, हे बाबा बोरकर साहेबांचे शब्द तिच्या जगण्याची जाणीव करून देतात. तिची सोशिकता आहे, तिचं मातृत्व आहे आणि त्या मातृत्वामुळे, तिच्या सोशिक जगण्यामुळेच फक्त ती आई म्हणून संपूर्ण आयुष्यभर जगासाठी महत्वाची ठरते. अनेक कविता आपण आईच्या ऐकतो, अनेक अभंगातून स्तुती ऐकतो तिची, म्हणून तिचं असणं महत्वाचं आहे आणि तिच्या नसण्यामुळे पोरकेपणा येतो हे ठरलेलंच आहे. म्हणून तिच्यासाठी काहीतरी आपण आयुष्यामध्ये करायला हवं.